प्रकरण पाहत होतो केवल ज्ञानाचं. केवल ज्ञान प्रमाण किती आहे किंवा केवल ज्ञान प्रमाणाचं स्वरूप काय आहे, म्हणजे हे सांगत असताना इथं 59 नंबर गाथेमध्ये त्या ज्ञान पर्यायाचं परिणमन दाखवलेलं आहे. केवल ज्ञान पर्याय जाणते, केवल ज्ञान पर्याय साधन आहे, विषय नाही. तर केवल ज्ञान पर्यायरूप जे साधन आहे त्या साधनाचं स्वरूप काय आहे की जिथं ते केवल ज्ञान प्रगट होतं तेथे केवळ सुख प्राप्त होता. केवळ ज्ञानाबरोबर प्राप्त होणारा सुख पण केवळ असणार आहे. केवळ सुखच, दुःख नाही. ज्ञान केवळ तर सुख केवळ, आणि ज्ञान त्या ठिकाणी केवळ नाही तर केवळ सुख नाही तर दुःख त्याच्याबरोबर आलं, म्हणजे क्षयक्षमिक ज्ञानाबरोबर दुःख आलं. मग ते अज्ञानाच्या अपेक्षेने असो, विपरीत जाणण्याच्या अपेक्षेने असो, आणि कसेही असेल, तिथं जिथं ज्ञानाबरोबर अज्ञान आहे, जेवढ्या अंशाने अज्ञान आहे तेवढ्या अंशाने जीवाला दुःख आहे.
हम्म.
आणि म्हणून 12व्या गुणस्थानापर्यंत दुःख आहे. विचार केला तर जर ज्ञान सुखरूप आहे तर याच्या विरुद्ध अज्ञान दुःखरूप आहे. मग त्या ठिकाणी श्रेणी आरूढ झालेले जीव सुद्धा, म्हणजे 12व्या गुणस्थानापर्यंत पोहोचलेला जीव सुद्धा त्या ज्ञानावरून कर्माचा सद्भाव असल्या कारणाने किंवा भावेंद्रियाचा तिथं क्षयक्षम असल्याने, दोन्हीकडनं बोललो, ज्ञानावरून कर्माचा सद्भाव किंवा भावेंद्रियाचा क्षयक्षम, दोन्हीचा अर्थ पण एकच होतो असं अष्टसहस्रीमध्ये आचार्यांनी करून दाखवलेला पण आहे.
हम्म.
म्हणजे ज्ञानावरून कर्माचा सद्भाव अथवा भावेंद्रियांचा क्षयक्षम जेथपर्यंत आहे तिथपर्यंत त्या ठिकाणी दुःख हे राहणार.
जसं त्या ठिकाणी आपण बघतो की जेव्हा केवल ज्ञान जरी प्रगट झालं तरी एका अपेक्षेने जेव्हा आपण चारित्राच्या माध्यमातून सुखाची चर्चा करतो तेव्हा तिथं त्या केवल ज्ञानाच्या माध्यमातून प्रगट झालेलं जे सुख आहे तेही एका अपेक्षेने बाधित आहे, कारण ते अव्याबाध नसतं, कारण अजून योगाची अपूर्णता, योगाची पूर्ण अपूर्णता तर योग त्या ठिकाणी आहे, योगाचा सद्भाव आहे, म्हणजे योगाचा अभाव झालेला नाही. जोपर्यंत योगाचा सद्भाव आहे तोपर्यंत तेवढ्या अंशाने आश्रव पण आहे, आणि जेवढ्या अंशाने आश्रव आहे तेवढ्या अंशाने तिकडून पाहिला आश्रवाकडून तर दुःख आहे, आणि आश्रव होतोय म्हटलं की दुःख आलं. मग आता त्या ठिकाणी तिथं आता आपण जसे दुःख भोगतो वगैरे तसलं काय प्रकार नाही आहे म्हणून त्याला गौण ईर्यापथ आश्रव म्हणलं, हे आले काय गेले काय. परंतु जेवढ्या अंशाने तो आश्रवरूप परिणाम आहे तेवढ्या अंशाने त्या केवल ज्ञानींना सुद्धा एका अपेक्षेने दुःख आहे. अनंत सुख आहे, अव्याबाध सुख नाही. म्हणजे बाधा चारित्राची त्या ठिकाणी अपूर्णता असल्याने, कारण चारित्राची पूर्णता मग आता तिथं घेणार, ती चारित्राची पूर्णता म्हणजे योगाचा अभाव, आणि तोच त्या ठिकाणी परिपूर्ण सुख, म्हणजे तिथं त्या सुखामध्ये पुन्हा बाधा नाही. हा म्हणजे कशाचीच बाधा नाही, कोणत्याही कर्माच्या उदयाची पण बाधा नाही, कारण योगाचा सद्भाव आहे तोपर्यंत कर्माचा उदय आहे, कर्माचा उदय आहे त्यावेळेस योग दिसतोय ना. वेदनीय कर्माचा उदय आहे तिथे, नाम कर्माचा उदय आहे, आयु कर्माचा आहे आणि गोत्र कर्माचा, चार कर्माचे उदय चालले तिथं अरिहंत अवस्थेमध्ये. आणि म्हणून उदयाच्या अपेक्षेने विचार केला तर तेवढ्या अपेक्षेने तिथं त्या ठिकाणी काय सांगितलं, अजून बंधनचा, कारण जोपर्यंत ते संपत नाही तोपर्यंत अशरीरी मुक्त अवस्था प्राप्त होत नाही. हा ज्ञानावरणाचा अभाव झाला म्हणून आपण त्याला जीवनमुक्त म्हणतो. 13 गुणस्थानांना जीवनमुक्त म्हटलं जातं, कारण ज्ञानाची पूर्णता झाली, आणि ही पूर्णता झाली असताना पुन्हा रिटर्न नाही, म्हणून त्याला त्या ठिकाणी परिपूर्ण सुख, त्या ज्ञानाला सुख म्हणलं तरी काही बाधा येत नाही.
ज्ञानाने
आलं का लक्षात?
म्हणजे तिथून पुन्हा त्या ठिकाणी उलट काही नाही आहे प्रकार, तिथून नियमाने पूर्णच करत जाणार तो आता राहिलेल्या कर्माचा पण अभाव करणार आहे ना, आणि अशरीरी मुक्त अवस्था प्रकट करणार म्हणजे अव्याबाध सुख प्रकट करणारा. मग या अपेक्षेने विचार केला जात असताना ते केवल ज्ञान आहे ते त्या ठिकाणी पारमार्थिक सुखाला उत्पन्न करणारं जेव्हा सांगितलं जात आहे तेव्हा तिथं त्या ठिकाणी त्या ज्ञानाचं जे पारमार्थिक सुखरूप परिणमन आहे ते काय आहे, तर सांगितलं स्वयं जागम समंतम ज्ञानम अनंत अर्थ विठ्ठलम, की ते जे ज्ञानाचं परिणमन आहे जे पारमार्थिक सुखाचं कारण ते त्या ठिकाणी ज्ञान स्वयं उत्पन्न होत आहे आणि सर्व आत्मप्रदेशाच्या द्वारे जाणत आहे. ते ज्ञान पदार्थांना कसं जाणतंय एक, आणि कसं उत्पन्न होत आहे दोन, आणि किती पदार्थांना जाणतंय तीन. म्हणून सांगितलं स्वयं उत्पन्न होत असतं ते ज्ञान, आणि म्हणून त्याला आपण पाहिलं तर पारमार्थिक सुखरूप म्हटलेला. तर दुसरं सांगितलं होतं समंता, आणि आता तिथं त्या ठिकाणी विशिष्ट आत्मप्रदेशाच्या द्वारे जाणतो आणि विशिष्ट जाणत नाही असा भेद राहिला नाही. संपूर्ण आत्मप्रदेशांच्या द्वारे जाणण्याची प्रक्रिया आहे. म्हणजे आता लक्षात घ्या, केवल ज्ञान म्हणजे अरिहंत अवस्था प्रगट झाली असताना तिथं त्या ठिकाणी इंद्रिय जशीच्या तशीच आहे. मग आता त्यांच्या आत्मप्रदेशांची रचना पण तिथं इंद्रियाच्या आकाररूप असणार की नसणार?
असणार.
इंद्रियात म्हटल्यानंतर आत्मप्रदेश रचना त्या रूप आहे, परंतु आता त्या ठिकाणी आवरण करणार कारण नाही
कर्माचा अभाव झालेला.
आहे का नाही? आम्हाला इंद्रिय आहे, इंद्रिय आकार त्या ठिकाणी आत्मप्रदेश रचना आहे आणि त्याच्याबरोबर त्या ठिकाणी आवरण पण आहे. तेवढं आवरण संपलं तर सर्व आत्मप्रदेशाने सगळं जाणलं जातं, आणि तेवढं आवरण आहे तोपर्यंत तोपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला काही म्हणजे जाणताना बाधा.
आवरण म्हणजे ज्ञानावरण.
ज्ञानावरण, दुसरं कोणतं? इंद्रियावर ज्ञानावरण. म्हणजे इंद्रियाचं कार्य एका वेळेस एकाच इंद्रियाचं कार्य चालतं.
हम्म.
म्हणजे एका इंद्रियाचं कार्य चालत असताना इतर इंद्रियाच्या ठिकाणी असणाऱ्या आत्मप्रदेशाचं कार्य बंद आहे. म्हणून आपण पाहिलं होतं की असमंतम इतर द्वार आवरणेन, की जे त्या ठिकाणी परोक्ष ज्ञान आहे ते असमंत आहे आणि हेतू दिला इतर द्वार आवरणेन, इतर द्वारावर आवरण असल्या कारणाने आणि त्यामुळे त्या ठिकाणी दुःख आहे.
हम्म.
अलग लक्ष. म्हणजे आता जी इंद्रियाकार रचना झाली आत्मप्रदेशाची, त्यांच्यामध्ये सुद्धा सगळं काही जाणण्याची शक्ती आहे, परंतु
आवरण
तिथं त्या ठिकाणी तो क्षयक्षम त्या संपूर्ण इंद्रियाचं युगपत कार्य होण्यामध्ये बाधा आणतो. आणि क्षयक्षम ज्ञानावरण कर्माचा सद्भाव असल्यामुळे क्षयक्षम का
हम्म.
हे क्षयक्षम. म्हणून आता एक गोष्ट लक्षात येईल याच्यावर की क्षयक्षम आवरण का,
हम्म.
क्षयक्षमाला आवरण का म्हणलंय? कारण इथं जे ज्ञान आहे ते क्षयक्षम रूप होत आहे. एका इंद्रियाचं दुसऱ्या, आमच्याजवळ क्षयक्षम आहे.
पण एकाचच आहे आणि बाकी ते द्वार जे आहे त्याचं आवरण आहे.
आवरण नाही, पण आवरण आता आपण इथं म्हटलं ऍक्च्युअली कसं जाणत नाही उपयोग रूपाने तिकडे, म्हणून आवरण म्हणलो.
हम्म.
परंतु क्षयक्षम आहे का नाही त्याचा?
आहे.
जसं आपण म्हणतो जर संज्ञी पंचेंद्रिय जीव आहे, आंधळा असेल तर त्याच्याजवळ क्षयक्षम आहे का नाही?
आहे.
क्षयक्षम आहे, म्हणजे त्याला आपण आवरण म्हणत नाही, क्षयक्षम म्हणतो. इकडून लक्षात घ्या. हा, क्षयक्षम आहे परंतु ते क्षयक्षमच आवरणाचं काम करतंय.
हम्म. हम्म.
क्षयक्षमच आवरणाचं, कारण एकदा एकदा डोळ्यातनं जाणतो तर कानाने जाणू देत नाही क्षयक्षम.
हम्म.
क्षयक्षमाची ही योग्यता आहे की एका वेळेस त्या ठिकाणी एकाच्याच माध्यमातून.
म्हणजे एका वेळेस एका ज्ञानाचा क्षयक्षम आहे तर तो क्षयक्षम दुसऱ्या इंद्रियाचा आवरण बनतो.
बरोबर.
हम्म.
क्षयक्षम हेच आवरण.
म्हणून क्षयक्षमाला आचार्याने आवरण सिद्ध करून दाखवलं.
क्षयक्षम हेच आवरण म्हणजे दुसऱ्या इंद्रियांचं ते आवरण आहे.
हा ते म्हणा, हा ते
दुसऱ्या इंद्रियाचं आवरण म्हणा नाही तर केवळ ज्ञानाचं पण आवरण आहे ते.
हम्म.
केवळ इंद्रियाचं दुसऱ्या आत्ता म्हणलं पण, परंतु केवळ ज्ञानाला पण त्या क्षयक्षमाने आवरण घातलेलं आहे.
हो, बरोबर. हो.
कारण जोपर्यंत क्षयक्षम आहे तोपर्यंत केवळ ज्ञान नाही, म्हणून क्षयक्षम केवळ ज्ञानाला बाधक आहे.
केवळ ज्ञान. हो.
म्हणून क्षयक्षमाचा अभाव केवळ ज्ञानाचं कारण आहे.
हम्म.
भावेंद्रियाचा अभाव केवळ ज्ञानाचं कारण, आणि भावेंद्रिया ही आवरण रूप नसून क्षयक्षम रूप आहे.
हम्म.
आणि क्षयक्षम असताना ते आवरण कसे, तर केवळ ज्ञानाला उत्पन्न करू देत नाही, आणि जे ज्याला बाधक असतं ते त्याचं आवरण आहे.
हम्म. हम्म.
म्हणून केवळ ज्ञानाचं आवरण इंद्रिय ज्ञान किंवा क्षयक्षम ज्ञान आहे.
ज्ञान आहे. हम्म.
ज्ञानावरण कर्म तर एक केवळ ज्ञानावरण कर्म आहे समजा आपण म्हणू, जे द्रव्य कर्म प्रकृतीचं आपण पाहिलं हा, त्याच्यामध्ये ज्ञानावरण कर्माची पौद्गलिक केवळ ज्ञानावरण कर्माची प्रकृती आहे की ज्यामुळे आमच्या ज्ञानावर काय झाले, आवरण आलं. आता आपण इकडे त्या ठिकाणी आमच्या भाव आवरणाच्या अपेक्षेने विचार केला तर कोणतं आवरण आहे? भाव आवरण, द्रव्य आवरण आणि भाव आवरण. मग आता त्या ठिकाणी त्या कर्माने तर झाकलं ज्ञानाला आपण म्हणलं, परंतु आता उपादानाकडून जर विचार केला तर त्या ज्ञानामधली त्या ठिकाणी कोणती आवरणरूप प्रक्रिया आहे?
हम्म. क्षयक्षम ज्ञान.
क्षयक्षमच असणार.
हम्म.
हा ना, क्षयक्षमालाच आवरण म्हणावं लागणार, कारण त्या ठिकाणी ते क्षयक्षमच काय झालं,
हो. हम्म.
हा ना, केवळ ज्ञानामध्ये बाधक झालं, म्हणून त्या ठिकाणी तेच आवरण झालं, भाव आवरण.
आवरण. हम्म. होय.
हा ना, म्हणजे लक्षात घ्या कसं आपण काय म्हणलं, एखादी वस्तू आपण कापडाने झाकली, तर ती कापडाने झाकली त्याला आपण द्रव्यावरण म्हणून किंवा सूर्यासमोर ढग आले द्रव्यावर.
हम्म. हा. हम्म.
आता भावावरण काय लावायचं, म्हणून अनेक जण त्या ठिकाणी भावावरण मानत नाही ज्ञानाचं.
हम्म.
तर ज्ञानाचं भावावरण मानलं तर ज्ञानच नष्ट होईल, कारण ज्ञानच ज्ञानाला झाकू लागलं.
हम्म.
कारण एक जड आवरण आहे, एक चेतन आवरण आहे.
हम्म.
आलं लक्षात?
जड आवरण
जड आवरणाने तर झाकलं, परंतु आता इथं आपल्यामध्ये काय आहे कोणतं कारण की ज्यामुळे माझं केवळ ज्ञान प्रगट होत नाही,
हम्म. हम्म. ते प्रगट असलेलं ज्ञान.
ते भाव आवरण कोणतं आहे, तर त्याला भावेंद्रिय रूप भाव आवरण म्हणावं लागलं.
हम्म.
आणि नाहीतर मग त्या ठिकाणी तिथं काय होईल,
आवरण मानलंच नाही
भावावरण नाही मानलं तर केवळ ज्ञानच मानावं लागेल.
तर मग केवळ ज्ञान. आवरण तर आहे,
म्हणून भाव आवरणाचा स्वीकार केल्याशिवाय त्या ठिकाणी तिथं केवळ ज्ञानाचा स्वीकार होणार नाही.
त्याचा नाश नाही. हम्म.
म्हणून जे ज्ञानावरणाचं भाव आवरण मानत नाही त्यांना केवळ ज्ञान होणार नाही. गणित निघालं.
हम्म.
त्याचाच होऊ शकतो.
हम्म.
त्या द्रव्यावरणामध्ये तर आपला पुरुषार्थ चालत नाही, भिन्न द्रव्य आहे, एक द्रव्य दुसऱ्या द्रव्याचं काही करतच नाही.
हम्म. हम्म.
म्हणून आवरण नष्ट कुठे करणार तर ज्ञानात्मक आवरण नष्ट ज्ञानाचं करणार.
हम्म.
मग ज्ञानावर आवरणच मानलं नाही मी माझं उपादान, आणि माझा पुरुषार्थ त्याच्यात चालत नाही त्या द्रव्य कर्मामध्ये, द्रव्य आवरणामध्ये.
हम्म.
मग मी काय करायचं?
हम्म. हो.
मला तर केवळ ज्ञान प्रगट करायचंय आणि मला माहिती नाही माझ्या केवळ ज्ञानावर काय आवरण टाकतंय.
हम्म.
आलं लक्षात?
हो.
त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी काय समजलं की क्षयक्षम रूप भावेंद्रिय जे ज्ञान आहे तेच वास्तविक पाहता आमच्या ज्ञानावरच आवरण आहे.
तेच आवरण आहे.
त्यालाच म्हणायचं भाव ज्ञानावरण कर्म.
हम्म.
कारण इथं काय भाव असं ज्ञानावरण कर्म तुम्ही त्या पुद्गल कर्मासारखं झाकणार नाही आहे कोणतं, कारण ज्ञान स्वभाव आहे आणि तो स्वभाव त्या ठिकाणी असताना तिथं तोच जर ज्ञान स्वभाव ज्ञानाला झाकेल तर मग त्या ठिकाणी कधीच प्रगट होणार नाही ज्ञान.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून अनेकांना असं वाटतं की ज्ञान ज्ञानाला झाकू लागलं तर स्वभावाचा घात होतोय, म्हणून भावावरण मानायचं नाही.
हम्म.
भावावरण का नाही म्हणायचं? तर भाव म्हटलं तर ज्ञानाकडे जावं लागेल. ज्ञान स्वभावाचा अंश झाला आणि स्वभावाचा अंश झाला तर तो स्वभाव लागला तर मग कसं होणार?
हम्म.
परंतु त्या ठिकाणी जरी ज्ञान स्वभावाचा अंश असला तरी त्याचं कार्य क्षयक्षम म्हणजे त्या ठिकाणी अन्य द्वारा असमर्थ चालतं, तेव्हा त्या ठिकाणी नियमाने ते कार्य आवरण रूप आहे.
हम्म. हम्म.
आलं लक्षात? म्हणजे परोक्ष ज्ञानाचं कार्य म्हणजे आवरण रूप कार्य, म्हणजे भले ते क्षयक्षम आहे, परोक्ष ज्ञान क्षयक्षम रूप आहे, कारण त्या ठिकाणी प्रत्यक्ष ज्ञान आता जर बघितलं आपण केवळ ज्ञान आणि क्षयक्षम ज्ञानाची तुलना केली हा ना, तर त्या ठिकाणी क्षयक्षम ज्ञान जे आहे ते कसं हा ना, ते क्षयक्षम ज्ञान काय सांगत होतो
चालेल. हम्म. हम्म. हा, आपण तुलना करतोय ना आता.
तर केवळ ज्ञान आहे त्याच्यावर त्या ठिकाणी कसलं प्रत्यक्ष आहे म्हणून आपण सांगितलं हा ना, केवळ ज्ञान प्रत्यक्ष
हम्म. प्रत्यक्ष म्हणजे त्या स्वतःला जाणणारा क्षयक्षम ज्ञान घ्यायचं.
नाही. काय सांगतात की परोक्ष ज्ञान रूप जे कार्य आहे
हम्म.
ते क्षयक्षम आहे,
हम्म.
म्हणजे परोक्ष ज्ञानाच्या द्वारे जाणण्याचं कार्य होतं की नाही?
हम्म.
स्मरण, प्रत्यभिज्ञान, तर्क, अनुमान, इंद्रिय आदीच्या द्वारे जाणतोय ना आपण.
हम्म.
मग हा क्षयक्षम आहे ना.
हो.
हे परोक्ष ज्ञानाचा हा जो परोक्ष ज्ञान म्हणजे क्षयक्षम रूप ज्ञान, आणि ते परोक्ष ज्ञान जे क्षयक्षम रूप आहे ते आवरण, ते असमंत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आलं लक्षात?
हम्म.
आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष ज्ञान म्हटलं तर त्या ठिकाणी समंत आहे, म्हणजे त्याच्यावर आवरण नाही.
हम्म. हम्म.
हा
म्हणजे स्वतःला जाणणारं ज्ञान ते समंत आहे आणि
समंत आहे.
परोक्ष ज्ञान असमंत.
तिथं नाही. हा, ते प्रत्यक्ष आहे, प्रत्यक्ष आहे, समंत आहे. आणि मग तिथं क्षयोक्षम हा शब्द नाही वापरता येत का? नाही.
आपण जेव्हा पर्याय म्हणून पाहतो तेव्हा वापरला जातो, परंतु जर आता आपण थोडस चिंतनात घेतला हा विषय म्हणून म्हणलं होतं की केवल ज्ञान विषय आहे तर केवल ज्ञानच साधन पाहिजे,
हम्म.
तरच अनुभव आपल्याला होणार, नाही तर होणार नाही. म्हणजे तर केवल ज्ञानाचा अर्थ प्रत्यक्ष ज्ञान, समंत ज्ञान, मग त्यावेळेस आपण त्याला क्षयक्षम म्हणत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आता आपण जेव्हा केवळ ज्ञानाची तुलना करतो तोपर्यंत ज्ञानावरण कर्माचा सद्भाव आहे, तोपर्यंत क्षयक्षम आहे, म्हणून त्याला क्षयक्षम नाव दिलं गेलं, मती श्रुत हे नाव दिलं गेलं.
हम्म.
तसं तर ते मती नाही, श्रुत नाही, काहीच नाही, ते मात्र ज्ञान आत्म्याला जाणणार
केवळ ज्ञान आहे.
हम्म.
आहे ना. बाकी हो.